नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण Share Market मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे Share Market मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता आपण काल जे विश्लेषण म्हणजे आजच्यासाठी जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये आपण वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती. ही लेवल कोणती होती? शेहेचाळीस हजार नऊशे पंच्याहत्तरची लेवल होती. खालच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण ही लेवल दिलेली होती आणि ही लेवल होती शेहेचाळीस हजार आठशेची. तुम्ही बघू शकता आज आपल्याला लॉंग वीकेंड नंतर गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं, ह्या आसपास ओपनिंग बघायला मिळालं. त्यानंतर मी प्रीमियम ग्रुपवर सांगितलेलं होतं की एक बाउन्स येणार आहे आणि त्या बाउन्स नंतर मग आपल्याला काय प्राइस ॲक्शन होते त्यानुसार पुढची मग आपल्याला जी काही स्ट्रॅटजी असेल किंवा पुढचं जी काही आपल्याला दिशा असेल ती ठरवावी लागेल. तुम्ही बघू शकता एक बाउन्स आला. जनरली जेव्हा गॅप डाऊन ओपन होतं त्यावेळेला एक बाउन्स येतो आणि तो बाउन्स कुठपर्यंत येतो, आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा जो एरिया असतो इथपर्यंत येतो. तर त्याच्या थोडंसं अलीकडनंच आपल्याला काय झालं म्हणजे ह्या खालच्या इम्पॉर्टंट लेवलच्या आसपासच रेझिस्टन्स बघायला मिळाला आणि पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालं आणि आपल्याला खालच्या बाजूचं हे जे दुसरं टार्गेट होतं याचा सपोर्ट घेऊन पुन्हा एक बाउन्सचा प्रयत्न झाला. मात्र इथे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की बाउन्समध्ये पहिला जोपर्यंत हाय ब्रेक होत नाही तोपर्यंत या बाउन्समध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपण ताकद आहे असं म्हणू शकणार नाही. तर त्याच्यामुळे इथे बघू शकतो आपल्याला पुन्हा एम पॅटर्न तयार झाला. इथे बघू शकता तुम्ही या पद्धतीनं आपल्याला एम पॅटर्न तयार झाला होता आणि हा ब्रेक झाल्यानंतर आपल्याला इथे one is to one, one is to one point five असं टार्गेट सुद्धा बघायला मिळालं. तर हे झालं आज दिवसभरामध्ये कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. तुम्ही बघू शकता अगदी म्हणजे खूप वेगानं नाही पण हळूहळू आपल्याला बँक निफ्टी खाली येताना बघायला मिळालं. आता हे झालं आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता उद्या कशा प्रकारे होऊ शकते ह्याचं विश्लेषण करायचं आहे. तर त्याच्यासाठी काय करूया, या सर्व लेवल्स आपण काढून टाकूया आणि थोडंसं बँक निफ्टीचा चार्ट जो आहे हा डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर डेली टाइम फ्रेममध्ये जर आपण बघितला तर आजचा जो आपल्याला पॅटर्न तयार झाला आहे हा थोडासा रिस्की पॅटर्न तयार झालेला आहे. हा पॅटर्न आपल्याला काय सांगतोय, हा पॅटर्न आपल्याला सांगतोय की हा शूटिंग स्टार पॅटर्न आहे. आणि शूटिंग स्टार पॅटर्न मध्ये काय असतं, जर लो ब्रेक झाला तर आपल्याला एक सेलिंग बघायला मिळू शकतं आणि हे सेलिंग जे आहे ते थोडंसं वेगानं होऊ शकतं. याचं कारण सुद्धा आता आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर त्याचं कारण मी समजून सांगण्यासाठी थोडंसं चार्ट ॲडजस्ट करून इथे एक टूलचा वापर करतोय ज्याला आपण फिब रिट्रेसमेंट टूल असं म्हणतो. तर हायला मार्क करतोय आणि रिसेंट लोला मार्क करतोय. आता ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की मागच्या आठवड्यामध्ये आपल्याला फिफ्टी पर्सेंट लेवलवरूनच बरोबर काय झालं होतं, म्हणजे हा जो सेलिंग झालं होतं त्याच्यानंतर जो बाउन्स आला होता बरोबर फिफ्टी पर्सेंट लेवलच्या आसपास गेला होता आणि त्याच्यानंतर आपल्याला तिथून पुन्हा सेलिंग बघायला मिळतंय. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची असते की आता दोन शक्यता असतात. साधारणपणे ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची ही जी लेवल आहे शेहेचाळीस हजार तीनशे ऐंशीच्या दरम्यान इथपर्यंत खाली येऊ शकतं आणि समजा इथून पुन्हा वर जायला लागलं तर एक डब्ल्यू पॅटर्न बनवण्याची शक्यता असते. डब्ल्यू पॅटर्न बनवण्याची शक्यता ह्या लेवलपर्यंतच का धरली आहे, कारण ह्याच्या खाली जाऊन सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनवू शकतो, पण आपल्याला मग इथे व्यवस्थित अशी एक लेवल काढता येणार नाहीये. तर ती लेवल आपण जास्तीत जास्त काय अपेक्षा ठेवू शकतो की हीच असेल शेहेचाळीस हजार तीनशे ऐंशीच्या आसपास. जर इथे सपोर्ट घेतला नाही आणि ह्याच्या खाली जाऊन जर आपण क्लोजिंग द्यायला लागलो तर मग याचा अर्थ लक्षात घ्या की पहिलं सेलिंग झालं, एक बाउन्स आला, पहिल्या बाउन्सला आपण काही बाय करत नाही आणि पुन्हा जर सेलिंग कंटिन्यू होत असेल तर मग पुन्हा आपल्याला हा लो सुद्धा बघायला मिळू शकतो आणि हा लो जर ब्रेक झाला तर आपण आणखीन खाली बँक निफ्टीमध्ये जाऊ शकतो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, या लेवल आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. आता ह्याच्यामध्ये रिव्हर्सल कधी होऊ शकतं, जर समजा आजचा लो ब्रेकच झाला नाही आणि जर समजा हा थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल ब्रेक करून आपण वर टिकत असू, थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल कुठे आहे तर शेहेचाळीस हजार सातशे वीसच्या आसपास आहे. तर ही लेवल जर आपण ब्रेक करून वर जात असू तर मग थोडंसं काय होऊ शकतं, मग आपल्याला डब्ल्यू पॅटर्नची शक्यता निर्माण होऊ शकते. मात्र डब्ल्यू पॅटर्न तयार होऊन ब्रेकआउट येण्यासाठी फिफ्टी पर्सेंटच्या वर आपल्याला टिकलं पाहिजे आणि फिफ्टी पर्सेंट लेवल कुठे आहे, बरोबर सत्तेचाळीस हजार ह्या राऊंड फिगरला आहे. तर त्याच्यामुळे सत्तेचाळीस हजार हे आपल्यासाठी काय आहे, रेझिस्टन्स आहे.
आणि जर आपण इथनं वर जात असू तरच आपल्याला ह्या सर्व आशा ठेवता येतील. तर इथे मी काय केलं, डेली टाइम फ्रेममध्ये तुम्हाला दोन्ही दिशेने जर मुवमेंट होणार असेल तर काय प्राइस ॲक्शन बनू शकते, कोणत्या लेवल येऊ शकतात, हे सर्व मी सांगण्याचा प्रयत्न केला. रिव्हर्सल व्हायचं असेल तर खाली जाऊन रिव्हर्सल होणार असेल तर जास्तीत जास्त आपल्याला शेहेचाळीस हजार तीनशे ऐंशी पर्यंतच वाट बघता येऊ शकते. हे देखील आता तुमच्या लक्षात आलं असेल. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली आणि उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते. आता आपण काय करूया, आता आपण उद्यासाठीच्या इम्पॉर्टंट लेवल बँक निफ्टीमध्ये बघायला सुरुवात करूया. उद्या बँक निफ्टीमध्ये आपल्याला मंथली ऑप्शन एक्सपायरी आहे, तर त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये काय होणार आहे, बँक निफ्टीमध्ये मंथली ऑप्शन एक्सपायरी जी आहे ती ह्या महिन्यापासून बुधवारीच होणार आहे. आत्तापर्यंत काय होत होतं, वीकली ऑप्शन एक्सपायरी बुधवारी होत होती आणि मंथली ऑप्शन एक्सपायरी बँक निफ्टीची गुरुवारी होत होती. मात्र ह्या महिन्यापासून आपल्याला वीकली आणि मंथली अशा दोन्ही एक्सपायरीज बँक निफ्टीसाठी बुधवारीच असणार आहेत. शेवटचा बुधवार उद्या असल्यामुळे आपल्याला बँक निफ्टीमध्ये उद्या मंथली एक्सपायरी बघायची आहे. आता ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण प्राइस ॲक्शननुसार बघूया. वरच्या बाजूला आपण काय केलं, ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून काढली आहे. ही लेवल कोणती आहे, तर शेहेचाळीस हजार सातशे पन्नासची लेवल आहे. खालच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून काढली आहे. ही लेवल कोणती आहे, तर शेहेचाळीस हजार पाचशे तीसची आहे. शेहेचाळीस हजार पाचशे पंचवीसची असं समजणार आहे. म्हणजे खालच्या बाजूला शेहेचाळीस हजार पाचशे पंचवीस आणि वरच्या बाजूला शेहेचाळीस हजार सातशे पन्नास अशा दोन इम्पॉर्टंट लेवल आपल्याला मिळालेल्या आहेत. सध्या आपल्याला ज्या पद्धतीनं दिसतंय प्राइस ॲक्शन बघता, जर समजा इथून खाली जाणार असेल आणि शेहेचाळीस हजार पाचशे पंचवीसच्या खाली जर समजा बँक निफ्टी टिकत असेल तर आपल्याला काय होऊ शकतं, सेलिंग एकदा कंटिन्यू होऊ शकतं. आणि मग खाली जात असताना आपल्याला काय होईल, इथे शेहेचाळीस हजार चारशे पंचवीस, शेहेचाळीस हजार तीनशे पंचवीस आणि शेहेचाळीस हजार दोनशे पंचवीस अशी तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र उद्या जर गॅपअप ओपन झालं आणि गॅपअप ओपन होऊन जर वरच्या दिशेनं जात असेल आणि शेहेचाळीस हजार सातशे पन्नासची ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट करत असेल तर मात्र काय होऊ शकतं, एक शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते. कारण जर तुम्ही बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की शुक्रवारी आणि आज आपल्याला मार्केटमध्ये मुवमेंट खालच्या दिशेनंच झालेली आहे आणि उद्या जर गॅपअप ओपन होऊन एक्सपायरी असल्यामुळे जर तेजी व्हायला लागली तर मात्र शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते. आपण डेटा अनालिसिस करताना शॉर्ट कव्हरिंग काय येऊ शकते ते मी तुम्हाला अगदी, अ, ह्याच्या सकट डेटा ओपन इंटरेस्ट डेटा सकट दाखवणार आहे. जर इथून वर जात असेल, शेहेचाळीस हजार सातशे पन्नासच्या वर टिकत असेल तर शेहेचाळीस हजार आठशे पन्नास, शेहेचाळीस हजार नऊशे पन्नास आणि अगदी सत्तेचाळीस हजार पर्यंत सुद्धा आपल्याला बँक निफ्टी जाताना बघायला मिळू शकते. आणि फायनल आपली जी लेवल दिली आहे ती सत्तेचाळीस हजार पन्नासची दिली आहे. तर ह्या लेवलपर्यंत आपल्याला बँक निफ्टीमध्ये शॉर्ट कव्हरिंगनुसार तेजी बघायला मिळू शकते. तर आपल्याला सकाळी बघायचं काय आहे की कोणत्या दिशेनं ब्रेकआउट येतोय आणि ते ब्रेकआउट फसवत नाहीये ना, हे एकदा बघितल्यानंतर मग आपल्याला त्या दिशेनं आपण विचार करू शकतो, विश्लेषण करू शकतो. तर हे झालं प्राइस ॲक्शननुसार. आता मी तुम्हाला काय करणार आहे, मी तुम्हाला आता ओपन इंटरेस्ट अनालिसिसनुसार दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, ओपन इंटरेस्ट घेतलाय आणि सत्तावीस मार्च ही एकच एक्सपायरी आता आपण इथे घेतलेली आहे. थोडंसं मी आता मंथली एक्सपायरी असल्यामुळे थोडंसं झूम आउट करतोय, म्हणजे आपल्याला सपोर्ट रेझिस्टन्स लांबचे सुद्धा दिसू शकतील. आता वरच्या दिशेनं आपल्याला लक्षात येईल बघा, सत्तेचाळीस हजारला सगळ्यात मोठी आपल्याला लाल स्तंभ दिसतोय, म्हणजे सत्तेचाळीस हजार हा आपल्यासाठी काय असणार आहे, सगळ्यात मोठा रेझिस्टन्स असणार आहे. तसंच खाली जायला लागलं तर आपण इथे शेहेचाळीस हजार पाचशे आणि शेहेचाळीस हजार, तर शेहेचाळीस हजार आपल्याला लक्षात येईल की सगळ्यात मोठा सपोर्ट आहे, बरोबर. तर शेहेचाळीस हजार हा सगळ्यात मोठा सपोर्ट आहे, सत्तेचाळीस हजार हा सगळ्यात मोठा रेझिस्टन्स आहे. मध्ये काय आहे, शेहेचाळीस हजार पाचशेला आपण जर बघितलं तर सध्या तरी चांगल्यापैकी आपल्याला इथे सपोर्ट तयार झालेला दिसतोय. आता मी मगाशी जे म्हणत होतो की जर काही कारणामुळे इथून बँक निफ्टीला आपल्याला गॅपअप ओपन झालं आणि वर जात असताना शेहेचाळीस हजार सातशे पन्नासची लेवल ब्रेक झाली तर तुम्ही बघू शकता शेहेचाळीस हजार सातशे, शेहेचाळीस हजार आठशे, शेहेचाळीस हजार नऊशे आणि सत्तेचाळीस हजार ह्या सगळ्या ठिकाणी शॉर्ट पोझिशन तयार झालेल्या आहेत आणि ह्या शॉर्ट कव्हर होऊ शकतात आणि मग त्यामुळे आपल्याला बँक निफ्टीमध्ये एक मोठी तेजी बघायला मिळू शकते. त्यासाठी गॅपअप ओपन होऊन वरच्या दिशेनं टिकलं पाहिजे आणि शेहेचाळीस हजार सातशे पन्नासच्या वर जर ब्रेकआउट येत असेल तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला बघायला मिळू शकतात. अन्यथा काय होईल, अन्यथा इथून खाली जात असू तर मग आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. इथे तुम्हाला ओव्हरऑल सपोर्ट आणि रेझिस्टन्स कुठे आहेत ह्या पोझिशन बघायला मिळाल्या. आता आपण मी बघूया की आज काय परिस्थिती झाली. चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये आजची परिस्थिती आपल्याला लक्षात येते. चेंजिंग ओपन इंटरेस्टमध्ये आपल्याला काय झालं की आज गॅप डाऊन ओपन झाल्यामुळे वरच्या बाजूला तुम्ही इथे बघू शकता की वरच्या बाजूला इथनं लॉंग अनवाइंडिंग झालेलं आपल्याला दिसतंय. म्हणजे ज्यांनी लॉंग पोझिशन घेऊन ठेवल्या होत्या शुक्रवारी त्यांना आज असं लक्षात आलं की मार्केट खाली चाललंय, त्यामुळे त्यांना लॉंगच्या पोझिशन सोडाव्या लागल्या. सत्तेचाळीस हजार दोनशे, सत्तेचाळीस हजार शंभर, सत्तेचाळीस हजार आणि शेहेचाळीस हजार नऊशे ह्या चार स्ट्राईक प्राइसला लॉंग अनवाइंडिंग बघायला मिळालं. आणखीन काय बघायला मिळतंय, तुमच्या लक्षात आलं असेल तर तुम्ही बघा ह्याच्यामध्ये हिरवा रंग जास्त दिसतोय का लाल रंग जास्त दिसतोय, तर तुम्हाला लक्षात येईल की इथे लाल रंग जास्त दिसतोय. ह्या एवढ्या सगळ्या भागामध्ये लाल रंग आपल्याला जास्त दिसतोय. आणि इथून थोडंसं ह्या भागामध्ये बघितलं म्हणजे अगदी इथून जर घ्यायला गेलं तर इथपासून आपल्याला थोडासा हिरवा रंग दिसतोय. याचा अर्थ काय आहे, आज खूप शॉर्ट पोझिशन तयार झालेले आहेत आणि उद्या बऱ्याच वेळेला काय होतं, अशा जेव्हा शॉर्ट पोझिशन तयार होतात आदल्या दिवशी, ह्या सगळ्या आज तयार झालेल्या पोझिशन आहेत. जर उद्या शेहेचाळीस हजार सातशे पन्नासच्या वर टिकलं आणि जर ब्रेकआउट आला तर शॉर्ट कव्हरिंग काय येऊ शकतं. सगळ्यात मोठी आज पोझिशन कुठे तयार झाली आहे तुम्हाला इथे लक्षात येईल, ती शेहेचाळीस हजार सातशेला तयार झाली आहे आणि आज, आजच तयार झालेली आहे. उद्या गॅपअप ओपन होऊन जर वर जात असेल तर ह्या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा शॉर्ट कव्हरिंग येणार, मग इथे येणार शेहेचाळीस हजार आठशेला. ह्या सगळ्यांना लॉसेस व्हायला लागणार आणि त्यामुळे ते सगळे आपले शॉर्ट कव्हर करायला लागणार आणि त्यामुळे आपल्याला एक तेजी बघायला मिळू शकते. मात्र जर असं झालं नाही तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की वर खूप मोठा रेझिस्टन्स असल्यामुळे ह्या प्रेशरमुळे जर मार्केटमध्ये आपल्याला सेलिंग बघायला मिळालं तर शेहेचाळीस हजार पाचशे पंचवीसच्या खाली टिकत असेल बँक निफ्टी तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, कारण वरनं खूप जास्त प्रेशर आहे. जर सकाळच्या सत्रात बायरनी साथ दिली नाही आणि मार्केट खालच्या दिशेनं जायला लागलं बँक निफ्टीमध्ये तर आपल्याला मात्र सेलिंग वाढू शकतं. तेवढं आपल्याला इथे लक्षात येईल की फार मोठं काही सपोर्ट आपल्याला इथे दिसत नाहीये, तर त्याच्यामुळे आपल्याला डायरेक्ट सपोर्ट मग शेहेचाळीस हजारच्याच आसपास आहे. आणि मग त्याच्या थोडंसं वर बघितलं म्हणजे ह्या आजच्या दिवसात तयार झालेला हे दाखवतोय मी, ओव्हरऑल शेहेचाळीस पाचशेला सुद्धा आहे, पण आजच्या दिवसात शेहेचाळीस हजारलाच सपोर्ट तयार झालेला आपल्याला दिसतोय, त्यामुळे मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर हे झालं, मी मुद्दाम डिटेलमध्ये ह्या सर्व पॉइंटचा अर्थ तुम्हाला समजेल याच्यासाठी आपण ओपन इंटरेस्ट अनालिसिस सुद्धा अगदी विस्तारानं केलंय. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे निफ्टी फिफ्टीचा चार्ट जो आहे तो ओपन करतोय. निफ्टी फिफ्टीचा चार्ट इथे ओपन झालेला आहे. आपल्याला आता थोडंसं झूम आउट करून लेवल्स सगळ्या स्क्रीनवर दिसतील अशा पद्धतीनं घेतोय. इथे जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल कालचा आपल्याला जे लेवल्स दिलेल्या होत्या त्याच्यामध्ये आपण खालची इम्पॉर्टंट लेवल साधारण इथे दिलेली होती आणि पहिलं टार्गेट साधारण इथे होतं, तर त्या दोघांच्या मध्येच आपल्याला आज निफ्टी अडकलेलं बघायला मिळालं. खाली पहिल्यांदा गॅप डाऊन ओपनिंग झालं खरं, पण त्याच्यानंतर जो बाउन्स आला मग बराच काळ म्हणजे जवळजवळ दिवसभर आजचं ह्या पहिल्या पंधरा मिनिटाच्या आतमध्येच कॅन्डल सर्व बनलेले आहेत, त्यामुळे अतिशय साईडवेज असं आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळालं. आता उद्या काय होऊ शकतं, उद्या बावीस हजार पंच्याहत्तरच्या आसपास आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपण बावीस हजारच्या आसपास घेतली आहे, म्हणजे खाली बावीस हजार आणि वर बावीस हजार पंच्याहत्तर.
जर समजा गॅप अप ओपन झालं आणि इथून वर जात असेल तर जे कारण मी बँक निफ्टीमध्ये सांगितलं तेच कारण निफ्टीमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतं. आणि बावीस हजार पंच्याहत्तरच्या वर जर निफ्टी टिकत असेल तर मग आपल्याला बावीस हजार एकशे पंचवीस, बावीस हजार एकशे पंच्याहत्तर आणि बावीस हजार दोनशे पंचवीस अशी तीन टार्गेट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र जर काही कारणामुळे फ्लॅट ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झालं आणि हे होत असताना बावीस हजारच्या खाली आपल्याला निफ्टी टिकायला लागलं तर मात्र थोडंसं सावध व्हायला पाहिजे, कारण एकवीस हजार नऊशे पन्नास, एकवीस हजार नऊशे आणि एकवीस हजार आठशे पन्नास अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. ज्या दिशेनं मुवमेंट होईल उद्याच्या दिवशी आपल्याला एक मोठी मुवमेंट निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये नक्कीच बघायला मिळेल अशी आशा ठेवायला हरकत नाही. आता आपण पुढे जाऊया आणि उद्या साठी आपल्याला फिन निफ्टीचा जो चार्ट आहे हा आपण इथे ओपन करूया. तर निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेसचा चार्ट मी इथे तुमच्यासाठी ओपन केलेला आहे. आपण काय करूया, तो थोडं झूम लेवल ऍडजस्ट करून घेऊया जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना त्या चार्टवरच्या सर्व लेवल बघता येतील. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काही दिसतंय. तर ह्याच्यामध्ये सुद्धा साईडवेज मुवमेंट झाली आहे. उद्या ज्या दिशेनं मुवमेंट होईल त्या दिशेने एक मोठं ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतं. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट त्याचा देखील चार्ट मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यामध्ये आज आपल्याला खूप चांगली तेजी बघायला मिळाली आहे. बाकी कोणत्याही इंडेक्समध्ये जशी बघायला मिळाली नाही एवढी तेजी आपल्याला मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये बघायला मिळालेली आहे. तर इथे मी काय करतोय, थोडंसं झूम लेवल ऍडजस्ट करून घेतोय आणि आता तुम्हाला इथे निफ्टी मिड कॅप सिलेक्टचा चार्ट सुद्धा दिसतोय. पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जी टाइम फ्रेम आहे ही टाइम फ्रेम डेली सेट करायची आहे. त्यानंतर आपण झूम लेवल थोडं ऍडजस्ट करूया म्हणजे सगळा चार्ट व्यवस्थित दिसू शकेल. आणि त्यानंतर मी तुमच्यासाठी जे काही काढलेले स्टॉक आहेत ते एकत्र करून एक एक बघायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत तो म्हणजे Muthoot finance limited. Muthoot finance लिमिटेडमध्ये आपण हा स्टॉक मागच्या अनेक वेळा बघितला होता. इथे आपल्याला काय लक्षात यायचं, ही रेझिस्टन्स लेवल होती, इथे आलं रेझिस्टन्स झाला, इथे बघा ह्या आसपास थोडंसं वर आलं लगेच रिव्हर्सल झालं, इथे बघा वरपर्यंत गेलं लगेच रिव्हर्सल झालं. म्हणजे ह्या सगळ्या एरियामध्ये इथे बघा खूप मोठा ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न झाला होता, फेल गेला.
इथे सुद्धा बघा, इथे म्हणजे तुमच्या लक्षात येईल एक, दोन, तीन, चार, पाच वेळा ही लेवल रेझिस्टन्स म्हणून ऍक्ट झाल्यानंतर आज अखेर आपल्याला ब्रेकआउट वरच्या दिशेनं मिळालेला आहे. आता काय होऊ शकतं, ब्रेकआउट मिळाल्यानंतर आपलं नेहमीचं प्रोसिजर लक्षात ठेवायचं. ब्रेकआउट जेव्हा मिळतो त्यानंतर आपल्याला पुढची गोष्ट अशी असते की एक हाय बनू शकतो. आज बनलाय तोच हाय राहील किंवा उद्या आणखीन एक थोडासा वर जाऊन हाय बनेल. त्यानंतर एकदा लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि जर पुन्हा वर जात असेल आणि असा एन शेप बनवत असेल तर हा एन शेपचा ब्रेकआउट ह्या ठिकाणी जेव्हा येईल त्यावेळेला आपल्याला ह्याच्यामध्ये खरेदीचा विचार करता येऊ शकतो. तर हे झालं मुथूट फायनान्स लिमिटेड ह्या स्टॉकमध्ये आता काय होऊ शकतं, म्हणजे उद्या सकाळी एक हाय बनू शकतो, त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये थोडंसं प्रॉफिट बुकिंग बघू शकतो आणि त्यानंतर जर पुन्हा वर जात असेल तर मग आपल्याला ह्या स्टॉकमध्ये येणाऱ्या काळामध्ये तेजी होताना बघायला मिळू शकते. हे झालं मुथूट फायनान्स लिमिटेड विषयी. आता आपण बघणार आहोत पुढचा स्टॉक ज्याचं नाव आहे Gas Authority of India Limited अर्थात गेल. गेलमध्ये आपल्याला काय दिसतंय, मागचे अनेक दिवस बघू शकता एक मोठं सेलिंग झालं होतं, त्यानंतर एक बाउन्स आला, परत सेलिंग झालं आणि पुन्हा बाउन्स येतोय. आता इथे तुम्हाला क्लिअर लक्षात आलं असेल की एक डब्ल्यू पॅटर्न बनलेला आहे आणि ह्या डब्ल्यू पॅटर्न आपल्याला ब्रेकआउट सुद्धा दिलेला आहे. पहिला जो लो आहे तो खाली बनलेला आहे, दुसरा लो वर बनलेला आहे, म्हणजे जसं आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं डब्ल्यू पॅटर्न बनवून त्याचं ब्रेकआउट आलंय. उद्या जर ह्या हायचा ब्रेकआउट झाला तर आपल्याला काय होऊ शकतं, येणाऱ्या काळामध्ये एकशे शहाऐंशी रुपये हे टार्गेट गेलमध्ये बघायला मिळू शकतं. तर स्टॉकचं नाव आहे Gas Authority of India Limited अर्थात गेल. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे J S W Energy Limited. हा आपण स्टॉक काल दिलेला होता आणि जसं आपल्याला मुथूट फायनान्समध्ये वरच्या दिशेनं ब्रेकआउट बरेच दिवसांनी बघायला मिळालं, तसंच ह्या स्टॉकमध्ये सुद्धा बरेच दिवस आपल्याला ह्या दोन लेवल जे आहेत ह्या दोन लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करताना दिसत आहेत. कोणत्या लेवल आहेत, खालच्या बाजूला पाचशे पंधराच्या आसपासची ही लेवल आहे आणि वरच्या बाजूला पाचशे बावीसच्या आसपासची ही लेवल आहे. तर तुमच्या लक्षात येईल, इथे बघा, इथे तुम्हाला ही रेझिस्टन्स म्हणून काम करताना दिसली, या ठिकाणी रेझिस्टन्स म्हणून काम करताना दिसली, या ठिकाणी रेझिस्टन्स म्हणून काम करताना दिसली, या ठिकाणी इथे रेझिस्टन्स, ह्या भागामध्ये रेझिस्टन्स, असं करत करत आज सुद्धा तिथेच आपल्याला रेझिस्टन्स फेस करायला लागतोय. आता ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की इथे ऑलरेडी रेझिस्टन्स आपण घेतलाय. उद्या जर आजचा लो ब्रेक झाला तर उद्या एक मोठं सेलिंग आपल्याला उद्यापासून बघायला मिळू शकतं, किंवा जर आजचा लो ब्रेक झालाच नाही, गॅप अप ओपन झालं आणि हळूहळू पुन्हा वर जायला लागलं तर मात्र आपल्याला ह्या दोन इम्पॉर्टंट लेवलपासून म्हणजे पाचशे पंधरा ते पाचशे बावीस ह्या लेवलचा ब्रेकआउट बघायला मिळू शकतो आणि येणाऱ्या काळात आपल्याला जे एस डब्ल्यू एनर्जी लिमिटेडमध्ये एक मोठी तेजी सुद्धा मग बघायला मिळू शकते. तर हे झालं, मी दोन्ही प्रकारांना तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय, ह्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवू शकता. आपण काल बघितलेला आणखीन स्टॉ एक स्टॉक होता ज्याचं नाव आहे विप्रो लिमिटेड. विप्रो लिमिटेड ही I T company आहे. मी त्याचं कारण कालच सांगितलं होतं, ॲक्सेंचरमध्ये पुढचा जो आपल्याला कॉमेंट्री आली आहे ती थोडीशी वीक आलेली असल्यामुळे भारतीय I T सेक्टरमध्ये आपल्याला थोडंसं सेलिंग बघायला मिळतंय आणि त्यामुळे हा अतिशय चांगला स्टॉक आता हळूहळू आणखीन खाली येतोय. आता तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल इथे काय झालं होतं, गॅप अप ओपनिंग नंतर आपल्याला ही खाली एक कॅन्डल बनली होती. आज आपण काय केलंय, त्याचा हाय ब्रेक केलाय आणि त्याचा लो सुद्धा आपण इथे ब्रेक केलाय. बारकाईनं जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. म्हणजे इथे काय झालंय, बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला आहे आणि जर उद्या हा जो लो बनलेला आहे चारशे ऐंशी रुपयाच्या आसपास, हा जर ब्रेक झाला खालच्या दिशेनं तर येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक चारशे सत्तर चारशे अडुसष्ट रुपयापर्यंत खाली येताना बघायला मिळू शकतो. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक आणि एखादी चांगली कमेंट अवश्य करू शकता. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्येच टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.